नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग बातमीनं. बातमी नेपाळमधली आहे. नेपाळमधील अराजकतेमुळे महाराष्ट्रातील 300हून अधिक पर्यटक नेपाळमध्ये अडकले आहेत. नेपाळमधील अडकलेल्या मराठी पर्यटकांसोबत उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी फोनवरून संवाद साधलाय. महाराष्ट्रात मुरबाड तालुक्यातील मोठ्या संख्येनं पर्यटक नेपाळमध्ये अडकले आहेत. या मुरबाडमधील पर्यटकांशी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी फोनवरून संवाद साधलाय. तसंच त्यांना महाराष्ट्रात परत आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचा दिलासाही उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिला.
हा रामभाऊ, हा तर ते हो हो, तर तुम्ही तिकडे आता काय आहे, एकमेकाला सगळ्यांना हे करा, धीर द्या, घाबरू नका कोणी पण. हा, आणि इथून आता आपण संपर्कात आहोत, कसं तुम्हाला सुरक्षितपणे इकडे आणायचं त्याबद्दल काम चालू आहे आपलं. हा हा, तो नाही नाही नाही, बिलकुल आता घाई करू नका तुम्ही, शांत. त्यांच्या आता आपली जी लोक आहेत ना, Indian Embassy ची लोक आहेत, उत्तर प्रदेशचे कायदा सुव्यवस्था लॉ अँड ऑर्डरचे जे अमिताभ यस आहेत ते म्हणून अधिकारी डीजी आहेत ते ॲडिशनल डीजी, त्यांच्याशी माझी चर्चा आहे, त्यांच्या सल्ल्यानुसार आपण करू, घाई करू, गडबड गडबड करू नका. हा हा, आणि तिथे आपली तिथे स्थानिक लोक पण तुम्हाला आता भेटतील येऊन, स्थानिक लोक. हा हा, आता आपण करतोय ते व्यवस्था. तुम्ही आता शांतपणे, म्हणजे तुम्ही ॲडवाइस शिवाय, त्यांच्या सल्ल्याशिवाय आपण करूया नको, सल्ला त्यांचा घेऊ, कसं आपल्याला सुरक्षितपणे सेफ्टी काय आहे ते बघू. हा, बरोबर ना. और कितने?
Zee 24 Taas.